नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण शेवभाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी आता एक वाटी मोठी घेतलेली आहे चण्याचं पीठ, कारण आपल्याला शेव बनवायची आहे. चला तर आता थोडंसं मीठ टाकून देऊया. चला अशा प्रकारे मी मळून घेतलेलं आहे चण्याचं पीठ, तुम्ही बघू शकता. आता 10 ते 15 मिनिटे आपण झाकून ठेवून देऊया. चला तर 10-15 मिनिटे झाले, मी असे गोळे करून घेतलेले आहेत लंबे गोल, कारण आपल्याला सोऱ्यामध्ये घालायचे आहे, जाडी शेव काढायची आहे आपल्याला. चला तर आता आपण सोऱ्यामध्ये ते लंब गोलाकार टाकून देऊया पिठाचा. आतून मी तेल लावून घेतलेलं आहे पीठ सोऱ्याला. चला तर आता आपण तेल तापलेलं आहे, शेव काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे बघा शेव काढलेली आहे जाडी, कारण शेवभाजी करण्यासाठी जाडी शेव लागते. अशा प्रकारे आपली शेव काढून झालेली आहे, तुम्ही बघू शकता खूप कुरकुरी झालेली आहे. आता चला तर मी तुकडे करून घेतेय. आता इथे मी 2 मोठे टोमॅटो, खूप सारी कोथिंबीर आणि एक मोठा टोमॅटो, 2-3 मोठे कांदे घेतलेले आहेत आणि सवाई शेवभाजी मसाला वापरणार आहे मी. चला तर आता कांदा चांगला फ्राय करून घेऊया. भरपूर कांदा टाकायचा शेवभाजीमध्ये, त्याने भाजी खूपच छान लागते. बघा छान कांदा परतत आलेला आहे. आता टोमॅटो टाकून देऊया. टोमॅटो पण छान परतून झालेले आहेत. चला आपण मसाला टाकून देऊया शेवभाजीचा. छान मसाला परतून झालेला आहे. आता आपण पाणी टाकून देऊया. थोडंसं मीठ टाकून देऊया. चला तर तुकडे केलेले शेवई आपण त्यामध्ये टाकून देऊया. छान उकळी आलेले आहे.
अशी सर्व बाजूने मग छानशी हलवून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे 5 मिनिटे. चला तर 5 मिनिटे झाले. अशा प्रकारे आपली शेवभाजी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून देऊया. मस्त झालेली आहे आपली शेवभाजी. चला तर अशा प्रकारे मी शेवभाजी आणि चपाती. तुम्हाला जर माझी शेवभाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा, मस्त खा, आनंदी राहा.